नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज मी वर्षभर धना पावडर कशी साठवून ठेवायची, कशी बनवायची साध्या सोप्या पद्धतीने, तर ते दाखवणार आहे. चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी दोन किलो इंदोरी धने घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतले, दोन ते तीन तास कडक उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे. काय सध्या पाऊस चालू होता, आता पाऊस बंद झाला आणि ऊन पडलं, त्यामुळे मस्त मी कडकडीत हे उन्हात वाळून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एका मोठ्या तगारीत हे काढून घ्यायचे आणि बघून घ्यायचं पुन्हा एकदा काही काडी कचरा आहे का. गॅसवर कढई ठेवायची, कढई तापली की थोडेसे धने आपण यामध्ये टाकायचे, थोडेसे दीड पावशेर ते अर्धा किलो. इथे मोठी कढई आहे म्हणून मी जितके मावतील त्याप्रमाणे टाकून घ्यायचे आणि छान असे हे हलक्या सोनेरी रंगावर भाजायचे आहे. खूप लालसर काळपट करायचे नाही आहे आपल्याला, थोडे एखाद मिनटं हे परतायचे आहे, म्हणजे हलकासा सुगंध यायला लागला की तोपर्यंत परतवायचे आहे. तर मी मस्त हे खमंग असे परतून घेते बघा. तर गॅसची फ्लेम ना लो टू मीडियमच ठेवायची, एकदम फुल करायची नाही. तर इथे मी असे हे धने मस्त भाजून घेत आहे. दुसरीकडे आपण मोठी एक तगारी कोरडं असं करून ठेवायची आहे, म्हणजे ओली राहता कामा नाही. तर इकडे आपले धने मस्त भाजून झाले की ते आपण ह्या कढईमध्ये काढून घ्यायचे मस्त आणि पसरून ठेवायचे, म्हणजे लवकर गार होतील. तर अशा पद्धतीने थोडे थोडे धने घेत आपण सगळे धने हे भाजून घ्यायचे आहे बघा. अगदी पटापट नंतरचं फास्ट असे परतल्या जात आहे धने कढई चांगली तापल्यावर. तर इथे मी असे सगळे धने भाजून घेते आणि ह्या स्टीलच्या तगारीत काढून मस्त हे दीड दोन तास थोडे गार करून घ्यायचे, म्हणजे थंड झाले की ते दळायला सोपेही जातात आणि मग त्याला पाणी वगैरे पण सुटत नाही आणि पावडर खराब होत नाही. त्यामुळे तर इथे आपण एक तास दोन तास गार करून घ्यायचे धने. त्यानंतर गिरणीमधून हे दळून आणू शकतो किंवा घरी मिक्सरमध्येही आपण दळू शकतो. तर मी इथे मिक्सरमध्येच दळणार आहे. तर मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून वाळून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे, ओलं राहता कामा नये. यामध्ये धने टाकायचे आणि फिरून घ्यायचे आहे बघा. अगदी अशी बारीक पावडर तयार होते मस्त. सगळे अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून हे तयार करून घेऊ. दहा मिनिटात हे सगळे धने दळून होतात, घरच्या घरी पटकन तयार होते. मोठ्या भांड्यात आपण काढून घ्यायची धना पावडर आणि पसरून ठेवायची, म्हणजे ती गार करायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे आपण ही धना पावडर ना चाळणीने चाळून घ्यायची आहे, म्हणजे काही जाड जाड धना पावडर राहिली असेल ना तर ती निघून जाणार आणि ते परत फिरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण धना पावडर मस्त एकसारखी बारीक तयार करून घेतलेली आहे. ही आपण एक दीड तास अशीच थंड करून घ्यायची पसरून, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण बरणीत किंवा प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरतो त्याला पाणी सुटत नाही आणि धना पावडर खराब होत नाही. तर इथे मी थंड करून घेते. झिपलॉकच्या पिशवीत, प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत हवाबंद डब्यामध्ये असं आपण ठेवू शकतो. तर इथे ही धना पावडर आपली मस्त तयार झालेली आहे, मस्त सुगंध येतो, कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही वापरू शकतात आणि वर्षभर मस्त स्टोअर करू शकतात. तर मी इथे काचेच्या बरणीमध्ये आणि एक प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरते, उरलेली प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून हवाबंद डब्यात ठेवणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.